साहेब उपोषणावर बसले आहेत, कोणी सूद त्यांची घेत नाही. सरकार जे अध्यादेश काढले होती ते जमिनीवर आता आली नाही. मनोज जरांगे पाटीलची मागणी आहे की हे जे अध्यादेश तुम्ही काढले होते हे लोकांपर्यंत कधी पोचेल आणि मराठा समाजांना आरक्षण कधी भेटेल, या एक महत्त्वाचा विषय घेऊन मरण मनोज जरांगे पाटील अनशनावर बसले आहेत. ते अस्वस्थ आहे, त्यांचे बीपी वाढला होता, पण सरकारचे कोणीही मंत्री त्यांच्याकडे गेले नाही. सरकार उदासीन आहे. आम्हाला असा माहिती आहे की सरकारच्या सरकारला काय घेणं देणं नाही मनोज जरांगे पाटील आणि आंदोलन झट. आणि तुम्ही बघितलं की लोकसभा चुनावमध्ये भाजपाला फटका बसला आणि विधानसभेमध्ये भाजपा पूर्ण साफ होईल असा आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि मनोज जरांगे पाटील साहेबांच्या सोबत आम्ही पूर्णपणे आहोत. त्यांची मांग जायज आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटला पाहिजे आणि सरकारने अध्यादेश लावून एक चुना लावायचं काम केलं आहे का हे सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे.
सर, आपण एक पत्र लिहिलं आहे प्रधानमंत्री म- ला, ते काय आहे?
पत्र असं आहे की भारत पाकिस्तानचे जे मॅच आहे ते तुरंत बंद व्हायला पाहिजे. आम्हाला मॅच खेळायची काही इच्छा नाही पाकिस्तानसोबत. पाकिस्तानचे लोक आमच्या देशामध्ये आतंकवादीला पाठ पाठवतात, आमचे लोक मरतात, आमचे जवान शहीद होतात आणि आम्ही त्यांच्यासोबत मॅच खेळायच्या. हे मॅच खेळायची काही गरज नाही, त्यांच्यासोबत काही धंदे उद्योग करायची गरज नाही. आम्हाला काय पाकिस्तानच्या घेणं देणं नाही. ज्यापर्यंत पाकिस्तान माफी मागत नाही त्यापर्यंत आम्ही त्यांच्या कोणी संबंध ठेवणार नाही. या पत्राच्या मागणीद्वारा मी पंतप्रधान, गृहमंत्री, बी सी सी I अध्यक्ष, खेल मंत्र्यांना महोदयांना मी मागणी केली आहे की जोपर्यंत पाकिस्तान सुधरत नाही तोपर्यंत त्यांच्यासोबत मॅच आम्ही खेळणार नाही.
ठीक.